येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालयामध्ये कार्यरत असणाऱ्या वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर, सेवक वर्ग यांचं डॉक्टर डेचे औचित्य साधून शाल, बुके, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेश पाटील, मुस्लिम OBC organisation संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, संघटक यांचे आभार म्हणून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. आम्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांचा डॉक्टर्स यांच्या एकत्रित सत्कार वैद्यकीय अधिकारी doctor Rajesh Jadhav, doctor Nakate madam, doctor Gajwani madam, doctor Shewale madam, Shailesh Patil Kognoli sir, doctor Ravishankar Kumbhar, doctor Desai madam, doctor Bharamgowda madam, Praful Chavan, Tejas Patil, Prashant Sawant, Ajit Bhandare यांच्यासह सेवक वर्ग यांचा शाल, गुलाबपुष्प, बुके देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष जहागीर हजरत, हातकणंगले तालुका अध्यक्ष सिकंदर पेंढारी, संघटक मुबारक मुल्ला टेलर यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शहेनशाह नदाफ, प्रतिनिधी, Satark Live News.